नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग बांधव यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, खुश खबर आहे की ऑगस्ट महिन्याचे पेन्शनचा जी आर आलेला आहे. त्यामुळे आता सर्वांना प्रश्न पडलेला आहे की वाढीव पेन्शन मिळणार आहे का, हे पेन्शन कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला हे पेन्शन मिळणार आहे, त्यात काही रक्कम वाढणार आहे का, याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी माहिती दिलेली आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्या करायचे आहे. त्यासाठी सदरू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांनी या बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग त्यामध्ये बघा, शासन निर्णय काय आहे, तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येते. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनांनीय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या निर्णयाद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी आपण तक्ता बघू शकता. माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे हे वेतन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. प्रत्येक योजनांनी आहे बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर एकूण जी रक्कम आहे ती सातशे बावन्न कोटी रुपये एवढी निधी हा सरकारने मंजूर केलेला आहे. मग सातशे बावन्न कोटी रुपयेचा हा निधी पाठवण्यात आलेला आहे आणि डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे ऑगस्टसाठी हे पैसे आहे. तर मग हा जर निर्णय बघायचा असेल तुम्हाला तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे या जी आरची, त्या ठिकाणी बघू शकता. अनेक लाभार्थ्यांना असं वाटतं की गैरसमज होतोय की आपण खोटी माहिती देतो, पण मित्रांनो आपण कोणतीही खोटी माहिती देत नाही. आपण या वेबसाईटवर जाऊन बघू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या ठिकाणी बघू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवरती आपला हा जी आर दिलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, मग सर्व लाभार्थ्यांना प्रश्न पडला आहे की वाढीव वेतन मिळणार आहे का? तर मित्रांनो, वाढीव वेतनाचा निर्णय अजूनपर्यंत झालेला नाही. पावसाळी अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनात कोणताही अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही की किती वेतन देणार आहे, कोणाला देणार आहे, कशा पद्धतीने देणार आहे. त्यामुळे या महिन्याचे जे वेतन आहे ते दीड हजार रुपयाप्रमाणेच आपल्याला मिळणार आहे. कोण कोणत्याही खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नये, कारण की आपल्याला सध्या दीड हजार रुपयाप्रमाणेच हे पैसे मंजूर झालेले आहे आणि दीड हजार रुपयाप्रमाणेच ऑगस्ट महिन्याचे पैसे आपल्या खात्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी एक प्रश्न आहे की या ठिकाणी हे पेन्शन कधी मिळणार आहे? जुलै महिन्याचा जो जी आर होता तो सोळा जून रोजी आलेला होता आणि आता ऑगस्ट महिन्याच्या मानधनाबाबतचा जो जी आर आहे तो चौदा जुलै रोजी आलेला आहे. मग सोळा जुलै नंतर आल्यानंतर आपल्याला पैसे पाच तारखेपासून भेटण्यास सुरुवात झाली होती. पाच जुलैला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला. तर त्याचप्रमाणे आता पाच ऑगस्ट रोजी ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपल्या खात्यात जमा डी बी टीद्वारे होणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्याचे पैसे आपल्याला पाच ऑगस्ट रोजी आपल्या खात्यात जमा होतील दोन तीन दिवसात, म्हणजे पाच सहा सात या तीन दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.